नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषण. माननीय अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण एका महान मातेच्या, एका आदर्श स्त्रीच्या आणि स्वराज्याच्या शिल्पकार राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त येथे जमलो आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांचे वडील लखुजीराव जाधव हे पराक्रमी सरदार होते. जिजाऊंच्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराजांसारखा शूरवीर घडला. जिजाऊ केवळ शिवाजी महाराजांची आई नव्हत्या, तर त्या त्यांची गुरु आणि मार्गदर्शकही होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांना रामायण, महाभारत आणि इतर वीर कथांमधून प्रेरणा दिली. स्वराज्य स्थापनेची प्रेरणा त्यांनी शिवाजी महाराजांना दिली. जिजाऊंच्या कणखर मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराजांनी अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध लढा दिला आणि स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी स्त्रियांचा आदर आणि सन्मान करण्याची शिकवण देखील दिली. आजच्या काळातही जिजाऊंचे विचार अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यांनी दिलेले संस्कार, नीतिमूल्य आणि आदर्श आजही आपला मार्गदर्शन करतात. स्त्रियांचा सन्मान करणे, अन्यायाविरुद्ध लढणे आणि आपल्या देशांसाठी समर्पित असणे ही त्यांची शिकवण आजही प्रासंगिक आहे. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या कार्याचे स्मरण करूया आणि त्यांच्या विचारांची अनुकरण करण्याचा प्रयत्न करूया. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपण एक सशक्त आणि न्यायपूर्ण समाज निर्माण करूया. राजमाता होता तुम्ही कर्तबगार, म्हणूनच दिली शिवबास तलवार. लावून शब्दांची धार केले, लावून शब्दांची धार केले शिवबा तयार. तुमचे हे उपकार आम्ही कधी ना विसरणार, आम्ही कधी ना विसरणार. धन्यवाद.